Bharatiya Janata पक्षानं लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात घेतलेल्या भूमिकेमुळे शिंदेंच्या शिवसेनेत अस्वस्थता आहे. भाजपकडून अंतर्गत सर्वेचा दाखला देऊन शिवसेनेला बॅकफूटवर ढकललं जातंय. सर्वेचा आधार घेऊन शिवसेनेच्या जागांवर दावा सांगितला जातोय. भाजपकडून होणाऱ्या कोंडीमुळे कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होतंय, अशी भावना खासदार आणि आमदारांमध्ये आहे. शिवसेनेच्या पाच ते सहा खासदारांचा अहवाल हा निगेटिव्ह आल्याचा अहवाल पुढे आलाय. अंतर्गत सर्वेक्षणाचा हवाला देत शिंदेंना भाजपनं उमेदवार बदलण्याच्या सूचना दिल्या आहेत. काही जागांवर भाजपच लढण्यास उत्सुक आहे, त्यामुळे शिंदे सेनेत अस्वस्थता आहे. अहवालांचा दाखला घेऊन भाजप शिवसेनेवर दबाव टाकत असल्याची खासदारांची भावना असल्याचं वृत्त एका नामांकित वृत्तवाहिनीनं दिलंय. नाशिक, हिंगोली, यवतमाळ, रामटेक, कोल्हापूर आणि वायव्य मुंबईतील खासदारांचे अहवाल निगेटिव्ह असल्याचं भाजपकडून सांगण्यात आलंय. या जागांवर नवे उमेदवार देण्याच्या सूचना भाजपकडून शिंदेंना करण्यात आल्या आहेत. शिंदेंनी रामटेकमधून विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांच्याऐवजी काँग्रेसमधून आलेल्या राजू पारवेंना संधी दिली आहे. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी, कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक आणि वायव्य मुंबईचे खासदार गजानन कीर्तीकर यांच्या जागी नवे उमेदवार देण्याच्या सूचना शिंदेंना करण्यात आल्या आहेत. नाशिकमधून राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांच्या नावाची चर्चा आहे. हिंगोलीची जागा लढवण्यास भाजप उत्सुक आहे. भावना गवळींच्या जागी कॅबिनेट मंत्री आणि शिवसेना नेते संजय राठोड यांच्या नावाची चर्चा आहे. कोल्हापुरातून समरजित घाटगेंना उमेदवारी देण्याचा भाजपचा आग्रह आहे. कीर्तीकर यांच्या जागी नवा उमेदवार देण्याच्या सूचना शिंदेंना करण्यात आल्यात. त्यामुळे शिंदेंच्या खासदारांमध्ये अस्वस्थता आहे. यातील काही खासदारांनी शिंदेंची भेट घेऊन खदखद बोलून दाखवली आहे. लोकसभेला ही अवस्था असेल तर विधानसभेला काय होईल असा विचार करून शिंदेंसोबत असलेले आमदार आता अस्वस्थ झालेत. Bureau report, Maharashtra news twenty four.